नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत methithepla. त्यासाठी 1 इंच मी आल्याचा तुकडा घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या. त्यानंतर आपण 1-2 छोटे चमचे मी जिरं घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा घेणार आहोत. आपण मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि सर्व मिश्रण वाटून घ्यायचं. ही मेथीची एकदम स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे, साफ करून घेतली आहे, धुवून घेतली आहे आणि छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीचे थेपले खूप सुंदर लागतात, चविष्ट असतात आणि खूप हेल्दी recipe आहे. लहान मोठे सगळ्यांनाच आवडणारी अशी सुंदर recipe आहे. प्रवासात कुठेही जाताना छान अशी टिकेल अशी आणि प्रवासात कुठेही जाताना आपण घेऊन जाऊ शकतो अशी ही सुंदर recipe आहे. त्यानंतर आता आपण हे साधारण 4 मी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चांगलं चाळून घेऊया. त्यानंतर 2 ते 3 चमचे बेसन घालणार आहोत आपण. मेथीची भाजी जी आपण चिरून घेतली आहे ती घालूया. त्यानंतर जे वाटण आपण मगाशी घेतलं वाटून ते सर्व मिश्रण आपण यात टाकणार आहोत. त्यानंतर आपण 2 ते 3 चमचे दही घेणार आहोत. दह्याने मेथीचे थेपले छान मऊ होतात आणि छान लागतात चवीला पण. 1 चमचा आपण हळद घेतली आहे, 1 चमचा धणेपूड घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी घेऊया कारण आपण मिरचीचा ठेचा त्यात टाकलेला आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग आणि मीठ आपण घेणार आहोत चवीनुसार. सफेद तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ असे छान टेक्स्चर येतं थेपल्याला आणि चवीला पण छान लागतात. त्यानंतर आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मळून घेऊया. मिश्रण असं मिक्स झाल्यानंतर थोडं हलकं हलकं पाणी घालून आपण मिश्रण मळून घेणार आहोत, कारण मिश्रण एकदम पातळ पण झालं नाही पाहिजे आणि एकदम जाड पण घट्ट पण नाही झालं पाहिजे. त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घेणार आहोत. मेथीचे थेपले ना म्हणजे खूप दिवस असं टिकतात छानपैकी आणि तेल जर लावून कमी लावून केले तर ते चांगले भरपूर टिकतात. त्यामुळे प्रवासात कुठेही आपण जाताना म्हणजे माझ्या आईकडे पण आम्ही बऱ्याचदा असं कुठेही पिकनिकला वगैरे गेलो की आम्ही मेथीचे थेपलेच कॅरी करायचो.
असे छान लागतात आणि प्रवासात एकतर खायला पण मजा येते, इतके सुंदर चविष्ट असे लागतात. आणि हे असं असं छान असं मळून घेऊया आपण पूर्णपणे. एकदम पातळ नाही झालं आहे पीठ, बघा थोडं मऊसुद्धा असं मळून घेतलेलं आहे. छान आपलं मळून झालं आहे आणि आता आपण हे अजिबात बाजूला न ठेवता डायरेक्ट आपण लाटायला घेणार आहोत. याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, लिंबाच्या आकारा इतके, थोडे मीडियम साईजचे, आणि असे छान लाटून घ्यायचे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही हवे तशा साईजमध्ये करू शकता. थेपले बेसिकली थोडे लहान साईज असते, आपल्या चपातीपेक्षा थोडी लहान साईज असते, त्याप्रमाणे आपण लाटून घ्यायचे. छान असे आपण लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर आता शेकवून घेऊया आपण तव्यावरती. तवा छान गरम झाला आहे आणि त्यानंतर आता आपण व्यवस्थित शेकवून घेऊया. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता थेपल्यावर. लहान मुलांना खूप छान हेल्दी नाश्ता आहे हा. बेसिकली लहान मुलं मेथी खायला कंटाळा करतात, मेथीची भाजी वगैरे, तर हे अशा प्रकारे थेपले करून दिलात तर ते नक्कीच आवडीने खातील. त्यात थोडं चीज टाकलं तर अजून सुंदर लागतं. चीज किंवा पनीर किसून घातलं तरी चालण्यासारखे छान लागतात. तर ही आजची recipe methithepla तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माझ्या सुंदर सुंदर व्हिडिओज बघत राहा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीजमध्ये माझे व्हिडिओ शेअर करा. हे मेथी थेपले छान तयार आहेत, या खायला. सुंदर असं दही, सॉस आणि शेजवान चटणीसोबत मेथी थेपले खूप सुंदर लागतात. धन्यवाद.